नवी मुंबई बेलापूर मतदारसंघामध्ये या राज्याचे तरुण तडफदार मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही महारक्तदान शिबिरं प्रत्येक मंडळामध्ये घेऊन, रेल्वे स्टेशनला घेऊन, जवळजवळ आत्ता वाजलेत किती, तोपर्यंत 500 लोकांची नोंदणी ही रक्तदानासाठी झालेली आहेत. प्रत्येक ठिकाणाचे जे हॉस्पिटल आहेत त्या हॉस्पिटलमध्ये हे रक्त ज्यांनी कॅम्प लावून दिला आहे, मग तेरणा कॉलेज असेल, DY असेल, MGM असेल, महानगरपालिका असेल, अशा वेगवेगळ्यांनी हे कॅम्प आमच्या प्रत्येक ठिकाणी लावले आहेत. त्यांना या बाटल्या आम्ही रक्ताच्या डोनेट करणार आहोत. आज जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावं असं आवाहन गेले 2-3 दिवस आम्ही सातत्याने बेलापूर मतदारसंघात करत आहोत. माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, जाहिराती नको, कुठे फलकबाजी नको, रक्तदान ही आज या राज्याला गरज आहे रक्तदानाची. आपण बघता प्रत्येक हॉस्पिटलला रक्ताचा तुटवडा आहे, म्हणून त्यांनी सांगितलं आहे माननीय मुख्यमंत्री निधी याला मदत करावी, पण बॅनर पोस्टर हे लावू नये. आज आम्ही जवळजवळ 500 लोकांची सदस्याची नोंदणी झालेली आहे आणि लोक आता येतात आहे. उत्स्फूर्तपणे तरुणांचा प्रतिसाद इथे मिळत आहे आणि हे रक्तदान शिबिर जोरात हे वाशीमध्ये सुरू झालेलं आहे.
आज या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त वाशी मंडळामध्ये आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या नेतृत्वामध्ये आणि निलेश म्हात्रे आणि राजेश पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनात वाशी मंडळामध्ये आमच्या या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आत्तापर्यंत आमच्याकडे 120 जणांची नोंदणी झालेली आहे आणि सकाळपासून आत्तापर्यंत 28 जणांनी पहिल्या 2 तासामध्ये केलेलं आहे. तरी माझी अशी इच्छा आहे की आम्ही सेंचुरी पूर्ण करू आणि सन्माननीय मुख्यमंत्री यांना वाशी विभागातून एक चांगली सामाजिक भेट आम्ही या निमित्ताने देणार आहोत. नवी मुंबई महानगरपालिका रक्तपेढी यांचे मी या ठिकाणी अभिनंदन करत आहे, त्यांनी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल.